ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, आम्ही तिकळी या मालिकेच्या प्रमोशनसाठी आलोय. तिकळी ही सोमवार ते शनिवार रोज रात्री 10 वाजता सन मराठीवर दिसते. मी किरण माने, मी तिकळीमध्ये बाबाराव खोत ही भूमिका करतोय. ही पूजा ठोंबरे ही गोदा खोत हे कॅरेक्टर करते. पार्थ घाटगे हा वेद खोत हे कॅरेक्टर करतोय आणि ही वैष्णवी कल्याणकर ही नली नावाचं कॅरेक्टर करते. पडला असेल की तिकळी म्हणजे काय, तर तिकळी ही एक अंधश्रद्धा आहे जी महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागांमध्ये आहे की असं म्हणतात की 3 मुलांनंतर झालेली मुलगी ही अपशकुनी असते, अशुभ असते, अशी एक अंधश्रद्धा आहे. या अंधश्रद्धेवरची ही सिरियल आहे. ही सिरियल कुठल्याही अंधश्रद्धेला खत पाणी घालणारी नाही हे पहिल्यांदा सांगतो.
खरं नाही.
या अंधश्रद्धेच्या विरोधातली सिरियल आहे, पण त्यासाठी आधी अंधश्रद्धा काय आहे, अंधश्रद्धाळू माणसं, त्याचे होणारे परिणाम हे सगळं दाखवायला लागतं. सिरियलचा जॉनर हॉरर आहे. ही भूत आणि त्यातून ही एक गोड भूत आहे आमच्या सिरियलमध्ये आणि मनोरंजनातून एक हॉरर एलिमेंट आहे त्यात, फॅमिली ड्रामा आहे, नातेसंबंध आहेत, इमोशन्स आहेत, सगळं जे सिरियलला लागतं ते सगळ्या सिरियलमध्ये आहे आणि एक अंधश्रद्धेच्या विरोधातली ही सिरियल आहे. तर या अंधश्रद्धेच्या बाबतीतलं खूप ठिकाणी असं बोललं जातं की 3 मुलांनंतर झालेली मुलगी, तर या बाबाराव खोत मी जे कॅरेक्टर करतोय याला कळतं की आपली बायको तिकळी होती आणि आपल्याला फसवलं गेलंय, तर ती गोदा त्याची बायको, तर तो त्या बायकोचा छळ करतो, तिला कोंडून ठेवतो आणि एका क्षणी तिचा खून करतो आणि मग तिचं भूत इतर तिकळींना कसं वाचवतं या अंधश्रद्धेपासून, अशा पद्धतीचं हे कथानक आहे.
हे पद्धती कथा आहे.
वेद खोत हे पात्र साकारतोय आणि तो गावातलं जे खोत घराणं आहे त्यातला मोठा मुलगा आहे आणि चांगला माणूस आहे, घरच्यांचं ऐकणार आहे, घरचा बिझनेस सांभाळणार आहे. आणि त्याला जेव्हा कळतं की गावात नली नावाची एक मुलगी आहे जिच्या बाबतीत तिला अपशकुनी मानलं जातं आणि तिच्यावर अत्याचार होत आले, तर त्याला तिच्याविषयी दया वाटते आणि तो कुठेतरी तो तिला प्रोटेक्ट करायला जातो आणि तिला सपोर्ट करायला जातो.
अच्छा.
माझं नाव वैष्णवी कल्याणकर. मी या मालिकेमध्ये नली हे कॅरेक्टर करते. तर ती नली तिकळी असते, म्हणजे 3 भावांनंतर झालेली असते.
ती झाली.
तर तिच्या जन्मापासूनच गावातले लोक तिला बोलत असतात, तिच्या आईला बोलत असतात. मग तिथे काही इन्सिडेंट्स घडतात, मग त्यामुळे लोकांना असं वाटतं की अरे ही अपशकुनी आहे म्हणून हे सगळं घडतंय. तर तिथे लोकांची अंधश्रद्धा जी आपण म्हणतोय ते त्यांचा विश्वास असतो त्या गोष्टीवर की तिकळी असेल तर आपल्यासोबत वाईटच घडेल. पण ती जी नली आहे ती खूप स्ट्रॉंग दाखवली आहे, ती फाईट करणारी दाखवली आहे, ती <clears throat> वाईट गोष्टी सहन नाही करत.
ती तिचा स्टँड घेते, चुकीच्या गोष्टींकडे बोट करते आणि ती तिचं मत ठामपणे मांडते, अशी ती नली आहे.
स्टोरीचं लोकेशन कुठलं आहे?
एक मिनिट थांब ना.
एक राहिला, एक कलाकार.
अच्छा.
भूत राहिलं, भूत राहिलं.
नमस्कार, मी पूजा ठोंबरे. मी यात गोदावरी नावाचा एक कॅरेक्टर करते, जी तिकळी आहे. या दोन तिकळी आहेत. एक तिकळी आहे जी भूत आहे, जिचं नाव गोदावरी आहे. ती दुसऱ्या तिकळीला मदत करणारी असा तिचा तो सिरियल भर प्रवास असणार आहे. हे भूत असं असं त्रास देणारं, घाबरणारं असं भूत नाहीये. तिकळी ती ठरलेली आहे आणि तिच्यावरती अत्याचार झालेले आहे, तिला मारण्यात आलेलं आहे आणि म्हणून ती भूत बनून त्या सगळ्याचा बदला घेणार आहे आणि दुसऱ्या तिकळीचं रक्षण करणार आहे. असं एक साधारण गोष्टीत हे पात्र पुढे जाणार आहे.
रक्षण कर.
अशी थोडक्यात पात्राची ओळख.
ही मालिका म्हणल्यानंतर मग ही जी कथा तुम्ही सांगताय तर त्याला थोडं लिमिटेशन म्हणजे काही थोडंच हे असेल तर सिरियलमध्ये ती लांबत जाणार नाही ना, की त्याचे काही ठराविक एपिसोड असं तुम्ही ठरवले का ते वर्षानुवर्ष चालत राहणार?
नाही, या सिरियल मधलं मनोरंजनाचा तुमचा एलिमेंट कुठेही कमी होणार नाही आणि जोपर्यंत प्रेक्षक ही मालिका
एक टिकली दुसरी बघत राहणार,
तुमच्यावर आहे सगळं.
बघतायत, त्याच्यातली एन्जॉयमेंट घेतायत, तोपर्यंत ही सिरियल चालू राहील.
म्हणजे टिकली मागून टिकली येणार,
हा?
टिकली मागून टिकली येणार.
एक तिकली, दुसरी तिकली,
<laughs>
किरण माने आणि म्हणजे अंधश्रद्धा असे एक हे आहे.
हा, हे कॅरेक्टर कसं काय सिलेक्ट केलं?
कस
हा, बऱ्याच जणांना तो प्रश्न पडतो.
तुम्ही जे कॅरेक्टर, थांब एक मिनिट, आणि ते म्हणजे एक समीकरणच आहे, म्हणजे तुम्ही इथून मागे 2-3 मालिका पण तशाच पद्धतीचा होता, याच पद्धतीचा आहे अंधश्रद्धेच्या ह्याच्यावर, काय सांगा?
एकतर अंधश्रद्धेवर प्रहार करणारी मालिका आहे. मी स्वतः तुम्हाला माहिती आहे की सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत असतो, पुरोगामी विचार मांडतो, अंधश्रद्धा निर्मूलन समितीतला मी सक्रिय कार्यकर्ता आहे फार पूर्वीपासूनचा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांपासून ते आत्ता मुक्ता हमीद बरोबर मी काम करतो. पण ही मालिका, ही भूमिका मी जी करतोय तो माणूस अंधश्रद्धाळू आहे, पण मालिका अंधश्रद्धेच्या विरोधात आहे.
हा किती विरोधाभास आहे ना?
तेच ना, म्हणजे मालिका अंधश्रद्धेच्या विरोधात आहे म्हणून मी ती स्वीकारली.
हा
मालिकेचा हेतू जर अंधश्रद्धा पसरवणं असं असतं तर मी ती केलीच नसती, कारण माझा तो माझ्या ते तत्वात बसत नाही. पण मालिकेचा हेतू हा आहे की ही अंधश्रद्धा कशी चुकीची आहे, तर मग त्यातलं एक कॅरेक्टर मी करतोय जो अंधश्रद्धाळू आहे पण तो व्हिलन आहे, म्हणजे तो चुकीचा आहे हे मालिकेत दाखवलंय. मग हे करण्यात मला काहीच गैर वाटत नाही. जसं निळूभाऊ फुले ते सुद्धा पुरोगामी विचार मांडत होते आणि त्यांनी अनेक खलनायकी भूमिका ताकदीने साकारल्या. आपले सदाशिव अमरापूरकर तेही परिवर्तनाच्या चळवळीत होते, त्यांनी अशा खलनायकी भूमिका ताकदीने साकारल्या. अभिनेत्याच्या दृष्टीने अशा भूमिका फार चॅलेंजिंग असतात, आव्हानात्मक असतात. जसे आपण नाही तसं दाखवणं, जसे आपण नाही ते अभिनय करणं.
दाखवत
आता याच्यापूर्वी मी सिंधुताई माझी माई नावाची सिरियल केली होती, ज्यात हळवा बाप होता जो मुलीच्या शिक्षणासाठी धडपडतो, सर्वस्व जमीन विकतो, घर विकतो, पण मुलीला शिकवतो. तर ती एक भूमिका अशी हळवी बाजू होती जी माझ्यात आहे. मुळात मी एक हळवा बाप आहे, त्यामुळे ती साकारणं मला जरा सोपं गेलं.
पण हे साकारणं जास्त आव्हानात्मक असतं की जसा मी नाही ते दाखवणं, कारण समाजात अशी माणसं आहेत, समाजात अशी अंधश्रद्धाळू माणसं आहेत, जी माणसं आपल्या जवळच्या माणसांच्या जीवाचा घात करू शकतात अशी माणसं आहेत.
बरोबर.
ती माणसं साकारायला मिळणं हे कलाकाराच्या दृष्टीने खरंच चॅलेंजिंग असतं.
खरं.
ते चॅलेंज म्हणून मी स्वीकारलं.
त्यामुळे तुम्ही म्हणाल तुम्ही अंधश्रद्धेच्या विरोधात आणि पुरोगामी चळवळीत, पण एक कलाकार म्हणून हे आपल्या कितपत हातात राहतं ते नंतर हे सिरियल कुठल्या बाजूला जाईल आणि काय विषय कुठं, एक कलाकार म्हणून तुमची भूमिका तुम्ही साकारल्यानंतर ज्या डायरेक्टरला किंवा प्रोड्युसरला जो विचार मांडायचा त्याच्यातून
तर आपण आपल्यावर येते की आपण आपल्या हातात किती ठेवतोय. तर हे आत्ता तरी माझ्या हातात आहे की जोपर्यंत ही सिरियल अंधश्रद्धा चुकीची आहे हे दाखवतोय, मी जोपर्यंत विलन म्हणूनच प्रोजेक्ट होतोय तोपर्यंत करण्यात मला काहीच त्यात ऑब्जेक्शनेबल वाटत नाही, कारण तो विलन म्हणूनच येणार आहे.
बरोबर.
माझ्या गोदाला मारण्याचं जर उदात्तीकरण व्हायला लागलं तर नक्कीच ती सिरियल कोणालाच आवडणार नाही आणि तसं होणारही नाही. त्याचं उदात्तीकरण कधीच होणार नाही, कारण ती लोकांना काय आवडतं की चांगली बाजू जिंकली, वाईट बाजू हरली, हेच लोकांना बघायला आवडतं.
हं.
त्यामुळे तुम्ही म्हणताय तसं काय होण्याची शक्यता नाही की अंधश्रद्धा कशी बरोबर आहे असं कोणी दाखवणार नाहीच, असं कधी
नाही नाही याच्यामध्ये काय होतं की खूप चांगल्या गोष्टी दाखवल्यानंतर एखादा शॉट किंवा एखादा सीन म्हणजे दाखवला गेल्यानंतर त्याचंच जास्त अवडंबर माजवलं जातं, समजा अंधश्रद्धेच्यासाठीच म्हणून किंवा सिरियलचा TRP साठी वगैरे बऱ्याच काही गोष्टी
नाही.
जसं तुम्ही एक्सप्लेन करताय की तिकळी म्हणजे काय, माझी बायकोही होती, मी आता हिलाही संपवलं वगैरे वगैरे.
नाही, मला असं वाटतं
मग ह्या गोष्टीचा प्रेक्षकांवरती काय प्रभाव पडेल की अरे माने म्हणजे असे आहेत आणि हा जो रोल करतात हे आम्हाला समजावून सांगतात तिकळी म्हणजे काय आणि कशी अशुभ आहे.
नाही नाही लोकांना
नाही, पण मला असं वाटतं तेवढं आता लोकांना कळतं की ते पात्र साकारतायत आणि ते तिथे किरण माने किंवा
लोक हा आता पूर्वी
तिथं
पूजा ठोंबरे तिथे नसणार आहे.
बघा निळू फुलेंना शिव्या देऊन घराबाहेर हाकलून द्यायचे, ती परिस्थिती आत्ता नाही.
हा,
आत्ता लोकांना माहिती आहे की हा अभिनय असतो, हे अभिनेते असतात. आता तुमच्याकडे सगळ्यांच्याकडे कॅमेरे आहेत, प्रत्येक हातात कॅमेरा आहे, प्रत्येकाला माहिती की ऍक्टिंग ही काय काय गोष्ट असते, अभिनय काय गोष्ट असते, अभिनेत्याचं काम काय असतं, हा जॉब सगळ्यांना माहिती झाला आता.
अभिनेता.
कारण आता अभिनेता तुम्हाला प्रत्यक्ष, पूर्वी आपल्याला नट कधीतरी बघायला मिळायचे, त्यामुळे ते विश्व खरं आहे असं वाटायचं आपल्याला कधी कधी की तो खरंच तसा आहे.
तसं.
निळू फुलेंना त्यामुळे तर हाकलायचे घरातून की खरंच तसा असेल तर काय. आता लोकांना माहिती की असं नसतं काही. उलट जो हिरो म्हणून दाखवतात तो खऱ्या आयुष्यात कदाचित विलनसारखा वागत असतो, विलन आहे तो हिरो, हे सुद्धा लोकांना माहिती झालंय.
खरं
लोकांना पूर्णपणे माहिती की ही माणसं आहेत, त्यामुळे आता ती भीती नाहीये.
पूर्ण
जसं तुम्ही म्हणताय की एखादा माणूस तसं करेल, ती भीती नाही आता.
तसं
लोकांना माहिती की हा अभिनय आहे.
हे अतृप्त आत्मा वगैरे म्हणलं की जास्त कोकण वगैरेच आठवलं जातं येते. तर मग
सगळं अतृप्त
नाही, मला असं वाटतं की बरोबर, तुम्ही बरोबर म्हणताय, पण मला माझं असं मत आहे की अशा सगळ्या अंधश्रद्धा, अशा सगळे खोटे समज गैरसमज हे सगळ्याच भागांमध्ये आपल्या आजूबाजूलाही आहे.
आणि तुम्ही अमरावती म्हणताय. हां. हं.
तर आम्ही असं कुठं, हा म्हणजे काही लोक ते कमिट करतात, आम्ही असं
रात्रीचा खेळ त्यांनी खूप चालला होता.
ते.
काही कमिट करत नाही आहोत की हे या या भागातलं आहे, हे ते जनरलाइज केलेलं आहे की हे आपल्या आजूबाजूला घडतंय.
हं. सिरियलमध्ये कुठलं भाग हे दाखवलं म्हणजे तसं
नाही,
लोकेशन.
तसं काय नाही, आम्ही आम्ही तसं दाखवलंच
सिरियलमध्ये आम्ही दाखवत नाही किंवा आम्ही बोलतो पण प्रमाण मराठी बोलतो, असं काही कुठलं कोकणी बोलतो,
दाखवलंच नाही.
मुद्दाम ते एका प्रदेशापुरतं मर्यादित राहू नये
मराठवाडी, असं काही आम्ही केलेलं नाही.
मर्यादित राहून.
म्हणून आम्ही प्रमाण भाषा निवडली.
भूताचं कॅरेक्टर म्हणजे तसं पाहिलं तर एक काय म्हणतात कधीतरी येणार, फक्त ते बॅकग्राऊंड म्युझिकवरच त्याचं टेम्पर तयार केलं जातं. रोल असं लिमिटेड झालाय असं नाही वाटत?
नाही, अजिबातच नाहीये. मग तुम्ही घेतलीच नसते ना सिरियल.
नाही तर
नाही, मग यातलं वैशिष्ट्य काय?
<laughs> नाही, वैशिष्ट्य काय म्हणजे एकतर मुळात सिरियलचं जे नाव आहे ते नाव ते तिच्याबद्दलचं आहे सगळं.
का?
त्याच्यामुळे ती तिच्यावर जे अन्याय झाले ते पुढच्या मुलीवर, समोरच्या तिकळीवर ती होऊ नये, हा सगळा प्रवास सिरियलचा आहे, या पात्राचा आहे.
हो ना. पाहतो.
ना की फक्त बॅकग्राऊंडला ती दिसणार आणि किंवा कुठल्या तरी म्युझिकवरती येणार, कुणाला तरी घाबरवणार.
नाही म्हणजे पांढरी साडी नेसलेली, केस सोडलेली असेच
हे पात्राचं काम आहे. नाही
नाही नाही,
नाही नाही.
नाही, तशी नाही, ते तुम्हाला पोस्टरवर पण दिसतंय,
हे तुमच्या काळात म्हणजे
हां.
त्याच्यामुळे ती अशी रंगीत साडी आहे,
रंगीत साडी आहे.
रंगीत.
किंवा या भूताचं
नॉर्मल दिसणारी आहे.
ती भूत पूर्वीच्या
हां.
ती
काळामध्ये मॉडर्न भूत आहेत.
या भूताचं वेगळे पण हे आहे की भूत
आता
हां.
हे जनरली भूत हे भीती दाखवण्यासाठी असतं.
हां.
हे भूत भीती नाही दाखवत, या भूताची सहानुभूती वाटते आपल्याला
सहानुभूती.
हो, फॉर अ चेंज.
की हिची काही चूक नसताना हिला नवऱ्यानं मारलंय आणि आता ही हिच्या मुलाला प्रोटेक्ट करते, हिच्या एक दुसऱ्या तिकळीला संरक्षित करते. हे वेगळं भूत आहे. हे भूत तुम्हाला आपुलकी वाटणारं भूत आहे.
चांगलं चांगलं.
पण डोळे तर वटारलेले आहेत.
आता कधी कधी ना काका अभिनय करावा लागतो.
हा.
नाही नाही नाही, तो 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 वाईट वाईट प्रवृत्तीवर डोळे वटारले.
चुकीच्या लोकांना
हा
नाही म्हणजे एक साधारणतः म्हणजे ह्या प्रेमकथेला तिकली आणि तो हिरो ह्या प्रेमकथेला एकत्र आणणे किंवा त्यांना मदत करणे अशातलं कॅरेक्टर आहे.
विचारायचं थांबलं नंतर.
बरोबर, हो, कारण तिच्या आयुष्यात त्या गोदावरी या पात्रासोबत जे अत्याचार झाले, जे अन्याय झाले, हीच ती काळजी घेणार की नली बरोबर, दुसऱ्या तिकळी बरोबर ते घडू नये काहीच.
हम्म.
तो तिच्या आयुष्यात येणारी संकट त्याच्या तिथे ती गोदा येते आणि तिला ते संकटापासून वाचवते.
आणि तुमच्या एक लक्षात आलं असेल की या
असं त्याचं एक
म्हणजे अंगात शिरणं वगैरे असं काही प्रकार आहे का?
काय काय
म्हणजे भूत याच्या अंगात येतो आणि मग ताकद येते म्हणून
नाही नाही नाही,
नाही, असं नाहीये.
असं काय?
डिटेल मध्ये कुठं विचारता मला.
अरे हो ना,
नाही नाही <laughs> नाही, तसं नाहीये.
म्हणजे एक सासू सुनेला वाचवते असं त्याच्यामध्ये.
तर याच्यामध्ये एक आहे
हा त्यात एक ट्विस्ट असा आहे की तुमच्या एक लक्षात आलं असेल की तिकळी बायको आहे म्हणून यानं मारली, पण आता एक तिकळी याच्या घरात सून म्हणून येऊ पाहते.
बरोबर.
हा, तर मग ते डायनामिक दाखवलं जातं याच्यात.
म्हणजे मग काय होईल हे तुम्हाला इंटरेस्टिंग होईल बघायला सगळं.
किरण, याच्यामध्ये असं आहे की काही मालिका आता टीव्हीवरती चालू आहेत, त्या पूर्वीपासून त्यांनी खूप म्हणजे हे घेतलं, ग्रो घेतला, पण आता त्या लोक म्हणायला लागले की आता बंद करा बाबा हे सारखं सारखं परत तुम्ही प्लस करता. या मालिकेचं तसं काही
तसं काय
नाही, किंवा काही दिवसांनी असं वाटेल की मूळ कथा काय होती तिकडे, तेच लोक विसरून जायचे ते.
हा भरकटली कथा, भरकटली गेली असं थोडक्यात.
हे जनरल असतं. कसं असतं माहिती का, तुम्हाला वाटतं ती कथा भरकटली, जोपर्यंत चॅनल कुठलंही चॅनल आहे की नाही, जोपर्यंत TRP असतो तोपर्यंत ती सिरियल चालू ठेवतं.
हम्म. बरं का. हम्म.
TRP कधी येतो? जेव्हा लोक बघतात.
लोक बघतायत म्हणजे आता आपल्याला 8-10 जणांना नाही आवडली तरी 8-10 हजार लोक बघत असतात ती सिरियल आवडीने. म्हणजे कित्येकदा तुम्ही काही जण म्हणतात की अरे कंटाळा आलाय, आम्हाला कंटाळा आलाय, पण असंख्य लोक असं म्हणत असतात की आम्हाला खूप इंटरेस्ट वाटतो अजून त्यात. ज्यावेळी TRP उतरतो त्यावेळी ती सिरियल बंद केली.
पण TRP वगैरे खरंच प्रकार आहे का?
खरा प्रकार आहे.
हो, खरा.
हा, खूप वेळा काय त्याचं म्हणजे शंका येते की हा.
TRP ठरवतात. कसं ठरवतात?
ते घराघरात लोक कसं, लोक किती बघतात कुठली सिरियल. TRP म्हणजे अगदी तुम्ही तुमच्या घरात एखादी सिरियल एका पहिल्या ब्रेक पर्यंत बघितली आणि चॅनल बदललं तर त्याचंही नोंद होते.
हा, ती त्यात खूप प्रकार असतात. तिकडे आमचे सन मराठी चॅनलचे हेड ते तुम्हाला चांगलं
ते मार्केटिंग वाले तुम्हाला ते सांगतील. पण TRP हा प्रकार असतो, TRP हा प्रकार मार्केटवर अफेक्ट करतो.
बरं, ह्या TRP साठी बऱ्याच वेळेला काही पात्र नव्याने यावी लागतात, काही पात्र घालवावी लागतात, असं तुमच्या सिरियलमध्ये काही होतंय का?
हो. होणार.
अजून तर सुरू होते ना.
हो.
नाही, विचार
सुरू होते ते.
सगळ्या सिरियलमध्ये ती नवीन नवीन कॅरेक्टर्स येतील, मग कथानक मनोरंजक व्हावं यासाठी जे काही करावं लागतं ते सगळं करतात.
तुला आम्ही बऱ्याच समाज माध्यमांवरती एकदम पुरोगामी विचार
ते त्या कॅरेक्टरचं कुठे उदात्तीकरण होणार नाही हे मी बघतो. की मी म्हणजे त्यातला बाबाराव खोत करतोय ते बरोबरच आहे असं कोणी म्हणायला नको. तो विलनच आहे, तो करतोय हे चुकीचंच आहे, हा संदेश गेला पाहिजे. हे एकदा पटलं ना, हा विलन म्हणून साकारला ना की मग काय वाटत नाही, मग त्याचा त्रास होत नाही.
मानसिकरित्या ते ट्रेनिंग नाही का?
हो, कधी मग ते प्रत्येक वेळी असं होतं की समाजात जिथे जिथं अन्याय होतो तिथं आपल्याला वाटतंच की असं का घडतं, लोक असं का करतात. इव्हन अंधश्रद्धा निर्मूलन समितीत सुद्धा मी काम करतो, आम्ही जाऊन एक एक अंधश्रद्धा बघतो, त्याचे परिणाम लोकांना भोगायला लागले ते बघतो ना, तेव्हा सुद्धा त्रास होतो. तोच त्रास यावेळी पण विचार करताना होतो की का असं लोक वागत असतील. खोत असल्याचा एक त्याला अहंकार आहे, गर्व आहे, पण तो कुटुंबाच्या बाबतीत त्याची दुसरी बायको, दोन्ही मुलं, दोन्ही भाऊ, आई यांच्या बाबतीत तो खूप प्रेमळ आहे, त्यांच्याशी चांगला वागणार आहे. म्हणजे माणसासारखा माणूस येतो की जो विलन, जो टिपी तुम्ही म्हणताय तसं सदा सर्व काळ वाईट वागणार असतो तसं नाही. त्याचा हा हिरो आहे, हा मुलगा त्याचा असतो वेद, या वेदवर त्याचं खूप प्रेम असतं, त्याचं आईवर खूप प्रेम असतं, आई जे म्हणेल तर तो ऐकत असतो. त्याला एकमेव अशी व्यक्ती असते की जी त्याला सुनावू शकते ती त्याची आई असते. दोन्ही भावांच्या बाबतीत तो चांगला असतो, असा तो कॅरेक्टर आहे. आता काही प्रश्न ह्या हिरो हिरोईनला सुद्धा विचारा.
ते जरा सांगा व्यवस्थित.
ऑफकोर्स त्याला कंगोर आहे.
हा.
जेव्हा समाजात अशा गोष्टी घडत असतात चुकीच्या, तेव्हा कोणीतरी त्यांच्या विरोधात उभं राहणं गरजेचं असतं आणि ती उभे राहतात लोक, ते काही थोड्या प्रमाणात का होईना पण उभी राहतात. तर त्या लोकांचं रिप्रेझेंटेशन वेद या कॅरेक्टरमधून येतं की इथं प्रेमाचा फक्त अँगल नाही, इथे हा अँगल आहे की जे चुकीचं घडतं मला त्याच्या विरुद्ध उभं राहायचंय, ते वेद रिप्रेझेंट करतोय.
मग वडिलांच्या विरोधात वगैरे, हा ते हे पाहिजे. तुझंही सांगा असं की काय.
सेम प्रश्न आहे का माझ्यासाठी?
तो असं की फक्त बाबा फक्त.
हा, आता तिकळी जसं की आम्ही अंधश्रद्धा मानू नये लोकांनी यासाठी आम्ही एक एंटरटेनमेंट सोर्स मधून हे प्रेझेंट करतो आहे. तर काही बाबतीत कसं होतं, मुली सोशिक असतात, कारण अख्खा गावच त्यांना बोलत असतो, फॅमिलीज त्यांना बोलत असतात, समाजात तशा रूढी असतात की त्यांना स्वतःचं मत नाही मांडता येत. तर इथे ते स्ट्रॉंगली दाखवलंय, तर ते काही मुलींसाठी, काही महिलांसाठी मोटिवेशन ठरू शकतं की हा बाबा आपण आपले स्टँड घेतले पाहिजेत. सो हे फक्त लव्ह स्टोरीचा नाहीये, इथे एक महिलांना मोटिवेशन देण्याचा पण एक आमचा हेतू आहे.
अमंगळ असतं ते मी जमिनीत गाडतो. माझी बायको गोदा तिकळी होती, दिसते का कुठे आसपास? नाही ना? तिकळीला आपल्या आसपासही फिरकू द्यायचं नाही, तिची सावली सुद्धा घरावर पडता कामा नये.